हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला ना.
हां साहेब, काय सांगू साहेब अंदाज पुढील काही ऑगस्ट महिन्यात म्हणजे वीस पंचवीस ऑगस्ट दरम्यान, भैया पंचवीस तीस ऑगस्ट दरम्यान.
पंचवीस तीस ऑगस्टच्या जो कालावधी आहे त्या काळापासून पुढे वातावरण कमी कमी होत जाईल, स्थानिक वातावरण तयार होऊन पडत जाईल.
हो हो.
पण आता उद्याची एकवीस ऑगस्ट तसे आजची कंडिशन जी आहे
हो.
नाशिक जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाट राहील पाऊस. परत आज पूर्व विदर्भात फक्त स्थानिक वातावरण जसं की आपण पाहतोय नांदेडमध्ये थोडा जोर कमी झाला आहे, लातूरमध्येही मोजक्या ठिकाणी पाऊस पडतोय, काही ठिकाणी नाही पडत, जालन्यामध्येही वातावरण थोडं क्लिअर दिसते. आणि आजचं जे आहे वातावरण ते गरमीची लेवल वाढून पण दिवस मावळता काळे कुट्टे ढग तयार होऊन त्याच ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे.
हो.
आणि हेच वातावरण संध्याकाळच्या वेळेला पुन्हा डेव्हलप होणार आहे. संध्याकाळची जवळपास संध्याकाळच्या सात आठच्या किंवा अकरा वाजेच्या पिरियडमध्ये काही ठिकाणी हा पाऊस पडेल. तो भाग म्हणजे लातूर जिल्ह्याचा आणि बीड जिल्ह्याचा काही भाग, माजलगाव दक्षिण भाग, तसेच सोलापूर उत्तर भागामध्ये ही कंडिशन पाहायला मिळते.
हो हो.
आता उद्याची एकवीस ऑगस्ट जे आहे, पहिले मी तुम्हाला सगळ्यांना सांगितले पाऊस सर्वदूर पडेल पण एक एका दिवसात तो कव्हर करणार नाही आणि पंच्याण्णव टक्के व्याप्ती आहे म्हणजे पाच सहा पाच सहा टक्के भाग तो सोडून देईल.
हो.
तर अशा पद्धतीने आहे उद्याची कंडिशन.
हो.
एकवीस ऑगस्ट ही खानदेश जिल्हा जो भाग आहे, खानदेशातले जे काही परिसर आहे म्हणजे जळगाव असेल, मालेगावचा काही भाग असेल, नंदुरबार धुळे भाग असेल, शहादा परिसर असेल, यांना चांगला असणार आहे.
हो.
यातही पाच सहा पाच सहा टक्के भाग तो कवर कव्हरिंग करायला सोडून देईल.
हो हो.
पण उद्याची कंडिशन जळगाव, भोकरदन, जाफराबाद, बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेवगाव पट्टा जे असेल या पट्ट्यामध्ये चांगला होईल, मेहकरमध्येही चांगला होईल. त्यानंतर सांगली, सोलापूर, सातारा जो भाग आहे यांना मात्र खूप जबरदस्त पाऊस ह्या भागांमध्ये दुपारनंतर होईल. अहमदनगरला सलग या भागामध्ये तिसऱ्या दिवशीही आपला जोर दाखवतोय. अहमदनगरचा दक्षिणेकडील भाग, नाशिकचा बराचसा भाग जो नेपाळ वगैरे असेल या कंडिशनमध्ये.
हो.
थोडं पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याकडे आपण वळणार आहोत, पण यांच्याकडे थोडं वेळ देऊया. त्यानंतर उद्याची कंडिशन एकवीस ऑगस्टची छत्रपती संभाजीनगरच्या जे काही कन्नड सिल्लोड तसेच पैठण, गंगापूर, वैजापूर या भागात देखील उद्याचा पाऊस स्थानिक वातावरण जसा पडत असतो भाग बदलत तसंच सेम कंडिशनमध्ये पडणार आहे.
हो हो.
त्यानंतर उद्याच्याच कंडिशनला बीड आहे, सोलापूर आहे, नांदेड आहे, वाशिम हिंगोली परिसर आहे, पण भाग बदलत राहील. त्यानंतर तेवीस सॉरी बावीस ऑगस्टची कंडिशन ही सेम जास्त प्रमाणात राहील, जे पश्चिम महाराष्ट्रात जास्त राहील म्हणजे बीड वगैरे भाग. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर परिसराचा जो सोडलेला भाग आहे तो मंगळवारी पूर्ण करण्याची शक्यता आहे, म्हणजे राहुरीमध्ये सोडलेला आहे, काही नेवासामध्ये सोडलेला आहे. आणि फक्त शेतकऱ्यांना एक विनंती असेल, कारण की पाथर्डी ते राहुरी आणि अहमदनगर ह्या त्याचबरोबर गंगापूर, पैठण या भागांमध्ये एक विजांचा रेड अलर्ट असेल.
आणि सर्व शेतकऱ्यांना आपल्या मार्फत एक सूचना असेल की ज्या भागांमध्ये अति तीव्र गरमी असेल त्या भागांमध्ये गारपिटीचा देखील इशारा माझ्याकडनं प्रथमच देण्यात होते, कारण की गारी सुद्धा पडू शकतात मित्रांनो ह्या काळामध्ये, कारण की ह्युमिडिटीची लेवल जेव्हा ऐंशी पार होते त्यावेळेस गारींची देखील शक्यता अधिक असते.
हो हो.
तर त्याचं काय सायन्सली काय काय त्याचं हे आहे, सविस्तर माहिती काय राहील ती फक्त प्राईम मेंबरशिप मित्रांनाच त्याचा एक्सप्लेन करणार आहोत. त्याचा प्रभाव आपण आता इथे दोन दिवसात घेऊयात. पण महाराष्ट्रामध्ये गारपिटीची शक्यता किंवा गारपीट कुठे ना कुठेतरी झाली आहे याची देखील व्हिडिओ तुम्हाला काही काळामध्ये नक्की पाहायला देखील मिळू शकतात, कारण की गरमीची लेवल
परंतु साहेब, हॅलो साहेब, परंतु या दिवसात तर गारपीट होत नाही ना शक्यतो?
होत नाही, पण गरमी ज्या क्षेत्रामध्ये गरमी जास्त असेल त्या क्षेत्रामध्ये गारपीट होऊ शकते. मला वाटतं वाशिमच्या काही एक दोन भागांमध्ये गारपीट झाली म्हणतायत बारीक बारीक.
हा न्यूज बघितली यार, ब बरोबर आहे.
हा, गारपीट होऊ शकते या काळामध्ये. आणि याची पूर्वकल्पना आपण प्राईम मेंबरशिप मित्रांना देखील दिलेली आहे आपल्या चॅनलवरती, कारण की प्राईम मेंबरशिप हा असा कार्यक्रम आहे ज्यावेळेस आपण आता पहिले काय होतं, जी गोष्ट आपण समजून सांगायचो पाबळे सर, ती गोष्ट शेतकरी पूर्ण ऐकायची नाही, पण जे मे मन महत्वाचे पॉईंट असतात जे शेतकरी ध्यान देऊन ऐकतात ते शेतकरी कधीच कमेंट करत नाही, कधी शिवाय पण देत नाहीत, ऐकतात किती टक्केवारी खरी किती खोटी देखील ते मनात ठेवतात, पटलं तर ऐकतात नाही तर सोडून देतात.
हो ना हो ना हो ना. बरोबर आहे.
एक्झॅक्टली त्या शेतकऱ्याने आपली प्राईम मेंबरशिप खरेदी केली आहे आणि काय तिचा काय तीस एक रुपये महिना आहे वाटतं सगळ्यांना. तर अशा प्राईम मेंबरशिपला आपण जे एक्झॅक्टली कंडिशन असते, शेतकऱ्यांना काय होय की दोन दिवसात काय घडणार आहे, उद्या त्याला पण आपल्या रेकॉर्डिंग येईलच काय ना काहीतरी, त्यापेक्षा पुढच्या महिन्यात काय घडणार आहे.
हो हो.
आता बरेच जण पश्चिम महाराष्ट्रातही म्हणत होते की आमच्याकडे खंड नाही, खंड नाही, पण जेव्हा खंडामध्ये दिलासा दिलेल्या तारखेला त्यांना पाऊस देखील होते, पिकं सुकू लागली होती.
पडला होता साहेब. हो ना. नाही, तुम्ही खंडाचा इशारा दिला होता ना, तो आपण पण मान्य केला, कारण की तुम्ही जो खंडाचा तुम्ही म्हणजे असं आहे की एक्झॅक्ट असं नव्हतं त्याला की परमनंटली खंड राहील.
एक्झॅक्टली पिकं
तुम्ही सांगितलं होतं की काही म्हणजे मोजक्या कालावधी करता तो खंड मर्यादित आहे, तर त्याप्रमाणे तो खंड झाला साहेब. आणि तुम्ही सांगितलं होतं की आता समज वीस बावीसच्या नंतर राज्यात पावसाला परत पंचवीस तारखेपर्यंत पावसाळा सुरू होतील, त्याचप्रमाणे पाऊस होऊ लागला सध्या तरी आता. आता ते लोकांच्या मानसिक भावना आता कोणाची काय व्यक्तिगत म्हणजे
हम्म. कसं असतं, पहिले मी त्या खंडाच्या रिपोर्टमध्ये काय सांगितले की अल निनोचा खंड कसा असतो आणि ला निनोचा खंड कसा असतो. हम्म?
बरं, हो ना, हो ना.
त्याच्या खंडाची तीव्रता पन्नास टक्के कमी, त्यामुळे पन्नास टक्के भागांना पाऊस खंडातील तीव्रता जाणवणार नाहीये.
बरं साहेब, पुढील काही काळात खंडाचं काही हे आहे बरं का, सप्टेंबरमध्ये किंवा ऑगस्टच्या, आता ऑगस्ट तर काय
हम्म? आता हा जो सतत पडणारा पाऊस आहे हा चोवीस पंचवीस पासून आपली उघाड घेतोय.
हो याला याला
हम्म, हम्म. म्हणजे आता दोन चार दिवसात जास्त पाऊस आहे, तशी बी अजूनही फोन येतात हिंगोलीकडनं, वाशिमकडनं की आमच्याकडे पाऊस कधी पडेल म्हणून, कारण की काय
नाही अजून तरी साहेब विचार केला तर अजून आपल्या मराठवाड्यात पण आमच्या जवळपास पंचवीस ते तीस टक्के भाग असा आहे की अद्यापही त्यांना पाऊस नाही. बरेच शेतकरी कमेंट करतात, त्याच्या आधारे आपण सांगू लागलो. तसं जर आपण सांगू शकत नाही, जसं की छत्रपती संभाजीनगरच्या जुन्नर तालुक्यामध्ये, त्याचबरोबर असे की तालुके की आता प्रत्येक एक्सप्लेन नाही करू शकत, परंतु काही मोजके तालुके आणि गाव सोडले अद्यापही संभाजीनगरमध्ये, इकडे जाफराबादच्या साईडचा काही भाग.
खरी कंडिशन पंचवीस तारखेला मिळेल लागेल किती सोडली आणि किती नाही, आणि खंडाची तीव्रता कशी आहे तीस तारखेपर्यंत लागेल मिळेल.
हो.
ओके, तेच म्हणलं साहेब, कारण की तुमचा अंदाज आहे की आपल्या ऑडियन्सला करेक्ट वाटतो म्हणून तुम्हाला आपण वेळोवेळी त्या तुमच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून अंदाज देत असतो.
हो. नक्कीच नक्कीच.
तर आपल्या सबस्क्रायबर मित्रांना नक्की सांगा की शेतकरी मित्रांना म्हणजे पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ एक्सप्लेशन बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून.
हं. नक्कीच सांगू हे त्यांना सुद्धा, त्यांना हे माहिती आहे, कारण की तुम्ही पूर्णपणे आपला वेळ स्वतःच्या टायमिंगचा वेळ सुद्धा काढताय आणि माझ्या वेळेसाठी तुम्ही धडपड देखील करताय.
हो ना, हो ना, तेच कारण
आणि जेव्हा जेव्हा तुम्ही शेतकऱ्यांचे काय काय प्रश्न आहेत ते मला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट देखील पाठवतायत, त्यामुळे नक्की शेतकरी तुम्हाला सपोर्ट देखील करतील, काय काळजी करू नका.
खूप खूप तुमच्या व्हिडिओ खाली पॉझिटिव्ह कमेंट असतात साहेब शेतकऱ्यांच्या, कारण की प्रत्येक कारण की तुम्ही म्हणजे मागील की काळामध्ये बऱ्याच काही आता क कोणचं मकाचं असेल त्याला पाणी द्यायची गरज आहे, ते तुम्हाला विचारतात पुढे पाऊस राहणार की नाही, म्हणजे असं व्यक्तिगत बऱ्याच काही शेतकऱ्यांचा विचार केला असता तर नव्वद ते पंच्याण्णव शेतकऱ्यांचे टक्के शेतकऱ्यांचे पॉझिटिव्ह कमेंट असतात साहेब.
नक्कीच नक्कीच, चालेल.
ओके, धन्यवाद साहेब.